राज्य सरकारने खरीप हंगामासाठी दहा हजार रुपये कर्ज देण्याबाबतचे आदेश बँकांना देऊनही बँकांनी कर्जासाठी जाणीवपूर्वक अडवणूक केली तर अशा बँकांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा सहकारमंत्री सुभाष देशमुख यांनी दिला आहे. सांगली येथे जिल्हा भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना सहकारमंत्री देशमुख बोलत होते.
अठ्ठावीस जूनला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. थकीत कर्जदाराची कर्जमाफी केल्यानंतर जूनमध्ये खरीपाचा हंगाम सुरू झालेला होता आणि या थकीत कर्जदाराला नव्यानं खरीपाच्या पेरणीसाठी जोपर्यंत त्याचं खातं बेबाक होत नाही तोपर्यंत त्याला पैसे बँक देणार नाही, म्हणून राज्य सरकारने निर्णय घेतला की खरीपाच्या पेरणीसाठी या थकीत कर्जदाराला खतं, औषधं, बी बियाणं तात्काळ मिळावीत आणि म्हणून दहा हजार रुपयाची हमी दिलेली होती. सर्व बँकेना, जिल्हा मध्यवर्ती बँकेना सुद्धा याबाबत सूचना दिलेल्या होत्या. विशेष करून राज्य शिखर बँकेने, राज्य सहकारी बँकेने सुद्धा पाच जुलैला परिपत्रक काढून ज्या बँकेना हे दहा हजार रुपये वाटण्याला कमी पडतायत अशा बँकेने एक ठराव द्यावा, एक अर्ज करावा आणि त्या ठरावाने अर्जाप्रमाणे तात्काळ पैसे त्यांना वर्ग करण्याचा परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे. एस एल बी सीच्या चेअरमनला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी सुद्धा खाली सर्व बँकेला सूचना दिलेल्या आहेत. परंतु काही बँका जर शेतकरी येत असतील कर्ज मागायला आणि त्यांना जर कर्ज पुरवठा करत नसतील तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांना वेळेला जर कर्ज पुरवठा मिळत नसेल, कारण शासन हमी देतं याचे, एक साधा फॉर्म आहे, त्याचा प्रतिज्ञापत्र फक्त घेऊन लिहून घ्यायचं आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं जामीन कुठलाही काही द्यायचं नाही, शासन त्याच्यावरती देणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला जर अशी कोणी त्रास देत असेल तर मला असं वाटतं की अशा लोकांच्यावरती, अशा बँकेच्या वरती कठोर कारवाई करावी लागणार आहे. परंतु माझी सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकेना विनंती आहे की या गरीब शेतकऱ्यांचे आपण त्रास देऊ नये. या गरीब शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आपल्याकडे पैशाचा पतपुरवठ्याला पैसे नसतील तर राज्य सहकारी बँकेकडनं आपण मागवून घ्यावे आणि या शेतकऱ्यांना द्यावेत अशी नम्र विनंती सुद्धा मी करतोय. काही शेतकऱ्यांचे जर तसे प्रस अर्ज आले तर नक्कीच त्या बँकेवरती कारवाई करू. परंतु काही अधिकारी सुद्धा, मी सर्व आमच्या जिल्हा उपनिबंधकालाही सूचना दिलेल्या आहेत, काही शेतकरी जर आपल्याला कर्ज मागत असतील तर त्या बँका जर कर्ज देत नसतील तर तशा प्रस्ताव पाठवा, त्यांच्यावरती आपण कारवाई करू म्हणून. आणि सर्वच राष्ट्रीयकृत बँकेने सुद्धा याच्या परिपत्रक काढलेलं आहे आणि राष्ट्रीयकृत बँका सुद्धा देतात. परंतु अनेक शेतकरी सुद्धा म्हणतात की दहा हजार रुपये हे कर्ज आहे आणि आम्हाला आता भागतंय, आम्हाला शेत म्हणजे कर्ज माफ झालं तरी सुद्धा खूप मोठं आहे. आणि म्हणून असाही शेतकऱ्याचा वर्ग आहे की जो बँकेकडे जायला तेवढा खुशी नाही, असंही आहे, मी मान्य करतो. पण जो मागायला येतो त्याला मात्र देणं हे कर्तव्य बँकेचं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.